नमस्कार मित्रांनो, आता आज काय आहे वार? शनिवार. शनिवार आहे आणि माझ्याबरोबर साक्षी, नेहा आहे आणि वहिनी आहेत. दादा ऑलरेडी पुढे गेला आहे. आम्ही एका अशा ठिकाणी आलो आहोत. शनिवारचा दिवस असल्यामुळे रोहामध्ये हनुमान टेकडी नावाची जागा आहे. त्या हनुमान टेकडीच्या इथे आम्ही आलेलो आहोत दर्शन घ्यायला. बराच वेळ साक्षी बोलत होती की हनुमान टेकडीला जाऊया. फायनली आपण इथे पोहोचलो बघा. जियांश आपल्या बरोबर आहे. तो आज शनिवार आहे, हनुमंताचा दिवस आहे आणि आपण इथे हनुमान टेकडीला आलेलो आहे. अशी वाट आहे. बघताय पावसाचं सगळं वातावरण झालेलं आहे. दादा, ही पुंडलिका नदी ना? वाव, तिकडनं दिसेल ना? तो अशी वरून अजून वर जायचं आहे आम्हाला, पण जसं जसं वरती जाऊ तसं पुंडलिका नदीचं पूर्ण दृश्य बघायला मिळेल. आणि हा असा परिसर आहे.
तो ना तो.
हा ना, वरून जातो त्या तिथे. खाली धावीर मंदिर आहे. तो रोहा डेपो आहे काय? नाही, रोहाचाच. तुम्ही बघताय खाली अगदी मधोमध जो दिसतोय तो रोहाचा बस डेपो आहे. रोहा बस डेपोच्या अगदी जवळ अशी हनुमान टेकडी. आपण तिथे वर आलो आहोत. मस्त बनवलंय ना, मेंटेन्ड आहे यार. आणि इथे खाली मुस्लिम समाजाचं कब्रस्तान आहे. ही पुंडलिका नदी ना? हा सुंदर परिसर आहे इकडे. समोर अगदी छोटस देखणं असं मंदिर आहे हनुमंताचं.
परिसरातले बरेच वरिष्ठ नागरिक आणि फॅमिलीज येत असतात, त्यामुळे वा. आपण त्या पुलावरून आलो ना आता. हे बघा रोहाचा हा पूल, ही पुंडलिका नदी. हे बघा आमच्याबरोबर कोण आलाय, छोटा पाहुणा जियांश. कान अजून पण बंद करतोय वाटते. काय जीव, कुठे आलास, कुठे आलास बोल?
म्हणून ते केलं बोल.
हनुमान टेकडीला आलाय. रॅम्प सारखा वाटतो ना त्याच्या. हम्म तो आपला इथे इथे बनवलाय ना आता, अं, वाळकेश्वरला बनवलाय ना आता एक नवीन वॉक थ्रू, हा तसा वाटतो हा. ए जीव, काय बघायचं आजूबाजूला, तू खाली काय बघतो जमीन. हनुमान टेकडी आणि त्याचा आजूबाजूचा परिसर मस्त क्लास. दादा हा धावीर ना, धावीर मध्ये इथून प्रॉपर व्ह्यू दिसतो रे. हा हा प्रॉपर सेल्फी पॉइंट. हा बघ जीव, एवढे सगळे आम्ही प्रूफ आहेत हा, आम्ही एवढे सगळे आलेलो आहे हनुमान टेकडी.
असा बस.
हो मित्रांनो, हा असा हनुमान टेकडीचा परिसर आहे. जीव बघ, हा एक प्रदक्षिणा झाली आपली पूर्ण, एक प्रदक्षिणा झाली आमची. बघा लहान लहान.
आता हा मंदिराची एक प्रदक्षिणा आम्ही पूर्ण केली आणि आता सगळेजण आम्ही हनुमंताचं दर्शन घ्यायला या मंदिरात चाललो. जय बजरंगबली. आता खंडू बसलेला आहे इकडे. इथे असं मंदिरात आल्यानंतर तुम्हाला हनुमंताची पूजा करण्यासाठी सगळं साहित्य सुद्धा उपलब्ध आहे. त्या ताईंकडे तुम्हाला दिसेल सगळं. कॅश नसेल तरी हरकत नाही, तुमच्याकडे डिजिटल पेमेंटची सुविधा आहे. Thank you हा ताई, डिजिटल पेमेंटची सुविधा ठेवली आहे. तो असं हे छानसं मंदिर इथे आहे. तुम्ही इथे येऊ शकता. जास्त बाजार नाही आहे, गजगज नाही आहे आणि या ठिकाणी तुम्ही मनसोक्त हनुमंताचं दर्शन घेऊ शकता. अगदी मनसोक्त दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला इथे कुठेही एक जसं बाजार मांडलेला असतो ना, तो सगळा प्रकार इथे नाही. वगैरेचा फोटो सेशन चालू आहे. माझं तो आता मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे, आपण निघालो इथून. आता कुठे जायचं साक्षी? आता आपण खाली जे समोर धावीर मंदिर दिसतंय तिकडे जाणार. आधी धावीरकडे जायचं की गाडी घेऊनच जायला लागेल?
अच्छा, आता हे खाली जे समोर मंदिर दिसतंय आपल्याला, त्या मंदिराकडे आपण जाणार. धावीर मंदिर. धावीर म्हणजे कुठल्या देवाचं? नाही, देव कुठला देव देवाचं हे ते? अच्छा, ओके. तर आता आपण साक्षी बरोबर धावीर मंदिरचं दर्शन करायला जाणार. सी, शनिवारचा दिवस आहे, आपण देवदर्शन करत आहोत. फॅमिलीज ते सगळे सहकुटुंब इथे आलेले आहेत. आपण आज आहोत रोहामध्ये. रोहा डेपोच्या आजूबाजूचा हा परिसर आहे. तिकडेच असलेली ही हनुमान टेकडी. हे बघा, आमच्या बरोबर आमचे एक्स्ट्रा फोटोग्राफर आणि हे सगळे आहेत. हा जीव चाललाय बघा असा टना टना उड्या मारत. मजा आली जीव? अरे वा, हनुमान टेकडीला येऊन जीवला हनुमंत झाला असं वाटतं. जीव हनुमान टेकडीला येऊन हनुमान झालास, पावर आली. तर जीवला पावर आलेली आहे. चला जीव, आता कुठे जायचं? हा, पा- पा- पाणीपुरी खायची आहे त्याला. पाणीपुरी नाही, पहिला धावीर धावीर मंदिराकडे जाणार, त्याच्यानंतर मग बाकी सगळं. तो असा हा धावीर मंदिर वर आहे आणि इथे थोडीशी गाडी लावायला जागा पण आहे. त्यामुळे तुम्ही कधी आलात तर तुम्हाला इथे एक गाडी लावायला जागा सुद्धा मिळेल. थोडासा छोटा रस्ता आहे पण प्रॉपर मेंटेन ठेवलेला आहे. वरती एक दर्गा दिसते, मागच्या बाजूला मुस्लिम समाजाचं कब्रस्तान आहे. चला मित्रांनो, आता आपण फायनली निघालोय. अं, रस्ता असा उंच चढणीचा रस्ता आहे. फायनली निघालोय हा रस्ता उतरून धावीर मंदिराच्या दिशेने. पूर्ण चढण आहे. तर मुस्लिम लोकांची वस्ती आहे वाटते,
हम्म. हा तो सगळा खालती.
म्हणून ते कब्रस्तान. हा, मुस्लिम, कोकणी मुस्लिम समाज पण आहे या बाजूला त्यांचं, म्हणून ते कब्रस्तान आणि ते कवई आहे ना दर्गा. कसले वळण आहेत ना, पण ते एकविरा एकविराला हा कालकाई देवीच्या याला पण असेच वळण आहेत आणि एकविरेला पण असेच आहेत.
यू टर्न हे ते.
ते एकदम कडक टर्न आहेत बा.
हा लय गाडी.
हो, डायरेक्ट उडवत जाईल. आता पॉज करतो. हा हा हनुमान नगर. तसा हा हे काय इथे एक सोसायटी आहे, साई सिटी. मस्त ना पण शहर. आजीबाई बघ. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता फायनली धावीर मंदिरात धावीर मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत शिरलो आणि असा हा प्रशस्त असा समोरचा परिसर आहे. त्यामध्ये मंगलदीप तुम्हाला दिसतोय. दाराच्या दोन्ही दिशेला मंगलदीप आहेत आणि समोर मंदिर आहे. असा प्रशस्त मोठा असा प्रवेशद्वार दिसतोय. हम्म मित्रांनो, मगाशी आपण त्या तिकडे ती हनुमान टेकडी दिसते, हनुमान टेकडीवर होतो, तिथून हे मंदिर आपल्याला दिसत होतं. आणि त्या हनुमान टेकडीवरून ह्या मंदिराचा आपल्याला वरून जो दिसत होता तो परिसर आता आपण फायनली तिथे पोहोचलेलो आहोत. आणि प्रशस्त असा हा पूर्ण आवार आहे. आज शनिवार आहे आणि काय कार्यक्रम असणार आहे का? आणि कायम असतं हे असं? ओके ओके. अगदी मंदिराच्या बाहेरील आवारामध्ये असा एक सभामंडप बांधून ठेवलेला असतो, कायमस्वरूपी असतो. बहुतेक पावसाळा आहे आणि भाविकांसाठी उत्तम सोय आहे. महिलांसाठी वेगळी रांग असते. हो, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे इथे, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे मी आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येतोय. पण तुम्ही बाहेर बाहेर गेला चालेल ना? हा बाहेरचा परिसर तुम्ही बघताय. छान परिवारासकट तुम्ही रोहाला कधी आला तर रोहा डेपोपासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. आम्ही तरी फोर व्हीलरने आलोय पूर्ण फॅमिली असल्यामुळे, पण तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता. डेपोवरून चालतच आहे ना अगदी.
आणि समोरच थोड्या वेळापूर्वी तुम्ही पाहिलीत हनुमान टेकडी. आता मी जाऊन आतमध्ये दर्शन करून येतो आणि नंतर पुढचं बोलूया. तो मित्रांनो, आत्ता आपला धावीर देवाचं दर्शन झालेलं आहे आणि तिकडे या मंदिराबद्दल काय विशेषता आहे, तिकडे आपल्याबरोबर तिकडचे पंडितजी आहेत, पुजारी आहेत.
गार्डन
आणि सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल सतराम वालेकर.
ओके, तर ह्या मंदिराबद्दल काय सांगाल, म्हणजे काय मंदिर आहे?
हे धावीर महाराजांचं जागृत देवस्थान आहे आणि पूर्वांपार हे आता ह्या मंदिराचं तिसऱ्यांदा जीर्णोद्धार झाला जवळजवळ. आणि इथे ब्रिटिश काळापासून पोलिसांची सलामी दिली जाते, सरकारी सलामी दिली जाते.
ओके,
दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पालखी निघते. ह्या पालखी सोहळ्यामध्ये ही सलामी पालखी निघताना आणि चोवीस तासानंतर पालखी परत आल्यानंतर पुन्हा एकदा असे दोन वेळा पोलिसांची सलामी दिली जाते. मानवंदना म्हणतात तिला. अशा प्रकारचं हे बाप्पाचं भव्य दिव्य असं हे रोहे शहराचं ग्रामदैवत हे शंकराचं स्थान आहे. इथे या बाप्पाचा वार आहे रविवार आणि रविवारी तर खूप गर्दी असते. बाकी एरवी सुद्धा माणसं म्हणजे भक्त मंडळी चालू असतातच, पण खूप असं लोकांच्या हाकेला धावणारा आपला बाप्पा आहे, जागृती असते.
जागृत देवस्थान. धन्यवाद सर. आणि रोहा, आम्ही रोहा नेहमी म्हणतो, पण रोहा रोहेश्वराच्या नावाने रोहा हे नाव आहे, हे हे सुद्धा आज आज आम्हाला कळलं.
असं <laughs> असं असं चालेल,
ही माहिती दिल्याबद्दल सुद्धा धन्यवाद. अशी होती धावीर देवाची माहिती. आणि नक्की या तुम्ही रोहाला कधी आलात, रोहा दिशेला कधी आलात तर रोहाच्या अगदी हाकेच्या अंतरावरती हे मंदिर देवस्थान आहे, इथे नक्की भेट द्या. इथे मंदिराच्या वतीने खूप छान व्यवस्था आहे, तुम्ही बघितलीच आहे माझ्या व्हिडिओमध्ये. सगळं परिसर खूप छान आहे, महिलांसाठी वेगळी सुविधा आहे आणि फार प्रसन्न वाटलं इथे. तर धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण धावीराचं दर्शन घेतलेलं आहे. आता कुठे जायचं? गार्डन. चला. आणि रोहा हे ठिकाण, रोहा म्हणजे मी सुद्धा स्वतः एवढ्या वर्षापासून रोहा या ठिकाणी येतो, पण हे रोहेश्वर या देवावरून त्या जागेचं नाव रोहा असं आहे हे मला आज कळलं. मित्रांनो, मंदिरातून बाहेर आल्यानंतर पुन्हा मी चाललोय, माझी चप्पल विसरलो. चप्पल विसरल्यामुळे मला पुन्हा मंदिरात यावं लागलं. सो ही आहे कुंडलिका नदी ना वहिनी?
हा, कुंडलिका रोहा.
कुंडलिका नदी आणि तिचा रोहा चा हा पूल आहे.
हे बघा, आम्ही आहोत आता कुठे? कुंडलिका नदीच्या तीरावरती रोहाला. जियांश, पाणीपुरी मिळाली.
हे मिळाली काय?
अं,
पाणीपुरी मिळाली काय ना?
तोंडात पाणीपुरी आहे ना.
<laughs> जियांशला येताना पाणीपुरी खायची भरपूर इच्छा होती आणि त्याची इच्छा पूर्ण झाली आहे. तो पाणीपुरी खातोय. त्याची चहा चहा घेऊया कुठेतरी आपण, पण जियांची पाणीपुरी खायची इच्छा पूर्ण झाली.
तिकडे असेल काय नाही, इथं एकच आहे पाणीपुरी खायला. अजून पाहिजे बोल.
अजून पाहिजे?
पुढे पाहिजे.
खा, पाहिजे तेवढी खा बिंदास. ए, जीव, दोन प्लेट. हा जीव, अजून एक प्लेट घेतली. क्या बात आहे. आज जीव सगळे रेकॉर्ड तोडणार आहे, सगळे रेकॉर्ड. भाई, हमारे गांव में भी आया करो यार. देखो, बच्चा दो दो प्लेट खा रहा है. हाँ, हमारे गांव में मिलता नहीं है.
आएंगे ना, तुम बुलाओगे तो आ जाएंगे
फिर
कोपरी कोपरी हफ्ते में एक बार आ जाओ.
हम पहले.
भैयाला डिमांड आहे बाबा. आज तरी पा पाणीपुरी आमचा जीव दुसरी प्लेट खातोय. आम्ही दो एका एक प्लेट मुश्किल नाही खातो, हा दोन दोन प्लेट खातोय. शाबाश.
खाऊ दे रे.
<laughs>
त्याला चूक लागली म्हणून पडलेली टेस्ट वाटली.
हाँ हाँ, गांव में मिलता नहीं है ना वो.
हमारे गांव में क्या है, वो सादा गाव है उधर, ये सब आयटम.
तो ये सब
अजून एक लहान मुलगी आली खायला पाणीपुरी. साक्षी पोचली खायला पाणीपुरी.
ये
आणखी एक प्लेट.
वहिनी, त्याचा हात धरा. कोणी?
हा, त्याने दोन खाल्ल्या, मग तुला एक तरी खाल्ली पाहिजे. का का तू नाही खात?
नाही.
काकी, काकी नाही खात? हा.
साक्षीने इतका टेस्टी सँडविच बनवलेला ना.